सगळ्या प्रकारचे आप्पे तुम्हाला करून दाखवले, पण हे आप्पे विसरून गेले. आज आपण पाहूया पौष्टिक असे जाळीदार ओट्सचे आप्पे कसे करायचे. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी ओट्स घेतले आहेत, अर्धी वाटी रवा घेतला आहे. तर इथे मी जाड रव्याचा वापर केला आहे, तुम्हाला जर हवा तर तुम्ही बारीक रवा देखील वापरू शकता. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी फेटलेलं दही घेतलं आहे. दही मी इथे आंबट घेतलं आहे. एक वाटी यामध्ये पाणी घालूया. तर सुरुवातीला पाणी कमी घालायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ना आपण रवा घातला आहे, त्यामुळे रवा हा फुलणार आहे. तर तुम्ही सुरुवातीलाच पाणी घालू शकता जसं मी घातलं आहे तसं, किंवा मग नंतर थोड्या वेळाने जेव्हा रवा फुलेल त्यानंतर तुम्ही लागेल तसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी रवा फुलण्यापूर्वी सुरुवातीलाच अर्धी वाटी आणखीन पाणी ॲड करते आणि मग पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. ओट्स इथे घेताना मी भाजून घेतलेले नाही आहेत किंवा त्याची पावडर देखील घेतलेली नाही आहे. जसे आपण बाजारातून आणतो ना तसेच ओट्स मी इथे वापरलेले आहेत. रवा फुलण्यासाठी एक 10 मिनिट आपण हे झाकून ठेवलं होतं. यामध्ये आता घालूया पाव चमचा खाण्याचा सोडा आणि आपल्याला घालायचा आहे चवीनुसार मीठ. तर साधारण अर्धा चमचा एवढं मी यामध्ये मीठ घातलं आहे. तर आता हे पुन्हा आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर इथे तुम्ही इनोचा देखील वापर करू शकता. ओट्सचे हे आप्पे पौष्टिक होण्यासाठी यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी किसलेला गाजर घेतला आहे, बारीक चिरलेली सिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही घेऊ शकता. हे आप्पे आणखीन टेस्टी होण्यासाठी ह्याला आपण फोडणी करून घेऊया. तर तेलामध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडेसे जिरं घालायचं. जिरं पण छान फुललं आहे. यामध्ये आपण घालूया हिंग. हिंगामुळे या आप्प्यांना फ्लेवर छान येतो आणि पचायला देखील हलके होतात. यामध्ये घालूया चमचाभर तीळ. तर तीळ हे आपल्याला शेवटी घालायचे आहेत, नाहीतर मग सगळ्या घरभर तीळ उडतात. कढीपत्ता घालूया आणि ही फोडणी आपण या मिश्रणावर ओतून घेऊया. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक 10 मिनिट आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे. आता पुन्हा हे 10 मिनिट ठेवण्याचं कारण म्हणजे यामध्ये जो आपण सोडा घातला ना तो व्यवस्थित ॲक्टिवेट होतो आणि मग आपले हे आप्पे ना मस्त जाळीदार होतात, फ्लफी होतात, हलके होतात. या स्टेजला तुम्ही मीठ किती आहे ते चेक करून घेऊ शकता. आता इथे ना मी बिडाचं आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. यावर आपण अगदी ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेणार आहोत. ओट्सचे हे आप्पे आज मी वेट लॉस करणाऱ्यांसाठी विशेष बनवते. तर अगदी कमी तेलात म्हणजे फक्त 3 चमचे तेलामध्ये आज हे आपण आप्पे बनवून घेतले आहेत आणि 3 जणांना व्यवस्थित पोटभर पुरतील एवढे हे आप्पे तयार होतात. तर मुलांच्या डब्याला देखील तुम्ही हे आप्पे देऊ शकता. हे आप्पे जेव्हा आपण नाश्त्यामध्ये खातो ना तेव्हा बऱ्याच वेळापर्यंत भूक लागत नाही आणि मग ओव्हर इटिंग देखील होत नाही. तर अतिशय पोटभरीचा पौष्टिक फायबरयुक्त असा आजचा आपला नाश्ता आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आप्पे पात्र ना सुरुवातीला व्यवस्थित कडकडीत तापू द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आप्पे पात्र जर तापलेलं नसेल तर मात्र हे आप्पे तळाला चिटकू शकतात.
ब्रशच्या सहाय्याने अगदी थोडंसं तेल यावर मी सोडून घेते आणि आता हे झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिट असेच शिजवून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर हे आप्पे मस्त भाजले गेले आहेत. मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि आप्पे पण छान अगदी टम्म फुगलेले आहेत. तर आता आपण ना हे टर्न करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण ह्याला अगदी थोडंसं तेल वरून सोडून ही बाजू देखील भाजून घेणार आहोत. तर आज इथे मी या मिश्रणापासून आप्पे बनवलेत. तुम्हाला जर हवं तर तुम्ही ह्याचे चिला किंवा डोसा किंवा उत्तप्पा देखील बनवू शकता. चला आता दुसरी बाजू देखील आपली छान भाजली गेलेली आहे. आता लगेचच आपण हे गरमागरम सर्व करायला घेऊया. किती छान कलर आलाय दोन्ही बाजूनी, पाहता क्षणी लगेचच खावेसे वाटतात. तुम्ही पण बऱ्याच वेळा रव्याचे आप्पे बनवले असतील, मुगाचे आप्पे बनवले असतील किंवा मिश्र डाळींचे देखील आप्पे बनवले असतील आणि अजूनपर्यंत जर ओट्सचे आप्पे बनवले नसतील ना तर या पद्धतीने नक्की एकदा करून पहा. पहा किती सुंदर जाळी आली आहे. अशाच हेल्दी, टेस्टी, अचूक प्रमाणातल्या रेसिपीज पाहण्यासाठी mimmys kitchen marathi लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीत जे कोणी हेल्दी मेंबर असतील ना त्यांच्यापर्यंत ही रेसिपी नक्की शेअर करा.